खालापूर तालुका पत्रकार संघाने पाताळगंगा औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या पुलाच्या दुरवस्थेबाबत MIDC अधिकारी पाताळगंगा यांना निवेदन देत दुरुस्तीची मागणी केली होती. तसेच रसायनी पोलीस ठाण्यात देखील पुलावर अपघातांची शक्यता असल्यामुळे याबाबत अपघात झाल्यास संबंधितावर कारवाई करा असे पत्र दिले होते. त्यानंतर MIDC करून पुलावरील खड्डे तात्पुरते भरविण्यात आले, परंतु सततच्या अवजड वाहतुकीने पुन्हा पुलावर खड्डे झाले आहेत. त्यामुळे पुन्हा याबाबत खालापूर पत्रकार संघाने गेल्या 20 दिवसापासून पाठपुरावा केल्यानंतर MIDCच्या अधिकाऱ्यांनी पुलाची पाहणी केली. पुलावर साचत असलेले पाणी निचरा होण्याची व्यवस्था तसेच खड्डे भरण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी 4 दिवसाची मुदत घेतली. सोमवारी 20 ऑगस्ट रोजी ठरल्याप्रमाणे खालापूर पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज कळमकर, कार्याध्यक्ष राकेश खराडे, प्रतीक चाळके, तालुक्यातील इतर पत्रकारांनी तसेच माजी उपसभापती श्याम साळवी, चौक ग्रामपंचायतीचे उपसरपंच सचिन मते, नरेंद्र खाने यांनी MIDC अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना चांगलेच धारेवर धरले.
आणि होतं कसं की ह्या माणसाला न्याय नाही. फिजिकली हँडिकॅप होण्याचा प्रकार आपल्याकडे सध्या तुम्ही बघितलं ना, म्हणजे तालुक्यात आपण एक्सटेंड काम करतो तर जास्त जास्त आहे. म्हणजे इतर निगडीत नाही विषय, मी जनरल बोलतोय की त्याच्यामध्ये तो विषय तसा येतो.
यावेळी माजी उपसभापती श्याम साळवी आणि खालापूर तालुका पत्रकार संघाने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा देत खडसावले.
अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. या संदर्भामध्ये काही दिवसांपासून पाठपुरावा चालू होता. विशेष आज म्हणजे खालापूर तालुका पत्रकार संघ जो आहे त्यांनी विशेष याच्यामध्ये गांभीर्याने दखल घातली होती. त्यामुळे आम्ही धन्यवादही बोललो होतो की त्यांनी त्यानंतर पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं, या संबंधात त्यांच्यावरती कारवाई करण्याचे पण आश्वासन दिलं होतं आणि त्या स्वरूपाची त्यांनी तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी केली होती. परंतु ती बघताना ती कायमस्वरूपी नाही आहे. म्हणून खालापूर तालुका पत्रकार संघ यांच्या वतीने आम्ही विविध संघटनांनी एकत्र येऊन या बाबतीमध्ये आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. आत्ताच अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर अधिकाऱ्यांनी आम्हाला तात्पुरत्या स्वरूपाचं नाही कायमस्वरूपी उपाययोजना करून जागेवरून प्रत्यक्ष आम्हाला दिलेलं आहे आश्वासन. या आश्वासनाची काही दिवसात 2 दिवसात जर पूर्तता झाली नाही तर खालापूर तालुका पत्रकार संघ आणि विविध संघटना असतील या त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून इथं आंदोलन छेडलं जाईल, याची दखल घ्यावी प्रशासनाने.
कोकण लाईव्हसाठी प्रसाद अटक, खालापूर.